आणि म्हणून हे सगळे जे आपल्याला स्वातंत्र्य आहे किंवा हा जो भाग आहे संविधानाचा, हा मूलभूत तत्वांमध्ये आहे. <coughs> मूलभूत तत्व जी आहेत, fundamental right, freedom of speech, जे काही याच्यात आपल्याला लिहिल्या गेलेले आहेत ती कधीही बदलवल्या जाऊ शकत नाही. जसा उल्लेख आता 1973च्या केसचा डॉक्टर खोब्रागडे साहेबांनी केला, केरळ वर्सेस सुप्रीम कोर्ट, 13 न्यायमूर्ती होते, खंडपीठ होतं सुप्रीम कोर्टाचं, चीफ जस्टिस पण होते, आणि त्यांनी एक ऐतिहासिक निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change. म्हणजे लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental right, हे जे मूलभूत तत्वाच्या आधारावर जेवढ्या काही गोष्टी आहेत त्या कोणतंही सरकार आलं तरी ते बदलवू शकत नाही. त्यामुळे मूलभूत तत्व बदलवण्याचा अधिकार पार्लमेंटला नाही आणि हे तत्व कधी बदलू शकत नाही. यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जे ऍक्ट आहे, नियम आहेत, उद्या असं ठरलं की महिलांना आरक्षण द्यायचं आहे लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत, तर संविधानात सुधारणा करावं लागणार. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जे ऍक्ट्स आहेत, जे नियम आहेत, त्याच्यामध्ये तीन प्रकारची पद्धत आहे. जसं कोणी काय काम करायचं, जसं आता इथे एक जण आले, त्यांनी संचालन केलं कार्यक्रमाचं, एक आता आभार प्रदर्शन करणार आहे, कोणी पुष्पहाराने स्वागत करणारी जबाबदारी वेगवेगळ्या लोकांना दिली आहे. त्यामुळे हे जे काही सगळे पद्धती आहेत, कामाचं विभागणी आहे, तसं संविधानामध्ये देखील प्रत्येकाचं कार्य, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या लिहिलेल्या आहेत. तसं राज्याच्या त्या देखील लिहिलेल्या आहेत, त्याची लिस्ट तयार झालेली आहे. कायदा बनवण्याचा अधिकार कोणत्या कोणत्या विषयामध्ये जे आहे, जे विषय भारत सरकार म्हणजे केंद्र सरकारच्या अधीन आहेत, त्या जे विषय आहेत त्याला म्हणतात सेंट्रल लिस्ट, केंद्रीय लिस्ट. यामध्ये ऍक्ट तयार करणं, ऍक्ट बदलवणं, निर्णय घेणं याचा अधिकार भारतीय संविधानाने भारत सरकारला, लोकसभेला दिलेला आहे. बाय मेजॉरिटी कायद्यामध्ये सुधारणा करून त्याच्यानंतर हा कायदा पास होईल आणि म्हणून याला म्हणतात सेंट्रल लिस्ट, केंद्रीय लिस्ट. दुसरे विषय जे आहेत ते राज्य सरकारचे आहेत.
राज्य सरकारच्या अधीन नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, ग्रामपंचायत आहे, राज्याचे अलग अलग विषय आहेत. त्या विषयामध्ये राज्य सरकार कायदा बदलवण्याचा, कायदा दुरुस्त करण्याचा किंवा नवीन कायदा करण्याच्या अधिकाराचे जे विषय आहेत त्याला म्हणतात स्टेट लिस्ट. आणि तिसरा विषय आहे तो आहे कॉन्करंट लिस्ट. कॉन्करंट लिस्टचा अर्थ असा आहे की ज्यात राज्याला आणि केंद्राला दोघांनाही कायदा बदलवण्याचा किंवा सुधारण्याचा अधिकार आहे, त्याची पण व्याख्या केलेली आहे. म्हणजे केंद्र सरकारकडे असणारे कायद्याचे विषय आहेत ती केंद्रीय लिस्ट, राज्य सरकारकडे कायद्याच्या दृष्टीने निर्णय घेण्याचा अधिकार ती राज्य सरकारची लिस्ट, आणि दोन्ही करू शकतात ती कॉन्करंट लिस्ट. आता या तीन लिस्टच्या आधारावर संविधानाचं ठरलेलं आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर या हॉलमध्ये महिला इकडे बसलेल्या आहेत, पुरुष इकडे बसलेले आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 या 12 लाईनमध्ये महिला इकडे आहे. मग शेवटी पुन्हा काही पुरुष बसले आहेत. तर आयोजकांनी काय केलं की तुम्हाला सभागृहात आल्यावर एंट्री दिली तेव्हा महिला असेल त्यांनी इकडे बसायला सांगितलं आणि पुरुष असेल त्यांना इकडे बसायला सांगितलं. हे काय, हेच संविधान आहे. म्हणजे तुम्ही नियमाप्रमाणे चालणार. तर तुम्ही सगळ्यांनी जबाबदारीचं पालन केलं नाही तर एखादा हुशार माणूस, हुशार म्हणजे आगाऊ, तो तिथं घुसून तिथं घुसला असता, बसला असता. तर सगळ्यांनी म्हणलं हा कसा वेळ आहे, सगळ्या बायका बसला, तिथं जाऊन कोण बसला. म्हणजे अधिकार आणि कर्तव्यामध्ये आपल्याला जे आहे अभिप्रेत आहे ते आपण केलं पाहिजे. बोलण्याचा अधिकार, फ्रीडम ऑफ स्पीच, मूलभूत अधिकार हे अनेक आहेत, बरंच डिटेल त्याच्यावर बोलता येईल. आणि त्या अधिकाराचं रक्षण करणं ही संविधानाने आपल्या सगळ्यांवर टाकलेली जबाबदारी आहे. आणि संविधानाच्या माध्यमातून राष्ट्राचा, समाजाचा, प्रत्येक व्यक्तीचा विकास झाला पाहिजे. पण या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्याचा उल्लेख डॉक्टर खोब्रागडे यांनी केला की गाडी मर्सिडीज आहे, पण ड्रायव्हरला ड्रायव्हिंग येत नसेल तर गाडी कितीही चांगली असेल तरी ॲक्सिडेंट झाल्याशिवाय राहत नाही. पण गाडी जुनी असेल, बंद पडत असेल, धक्का मारून चालत असेल, पण ड्रायव्हर जर चालवणारा ट्रेन चांगला असेल तर गाडी उत्तम रीतीने चालणार आहे.
आता ड्रायव्हरची निवड कोण करणार आहे? ती निवडणूक आहे. आता तुम्हाला विचार केला पाहिजे की आपल्या संविधानाचं रक्षण करणारा, आपल्या संविधानाची गाडी उत्तम चालवणारा ड्रायव्हर कोण आहे? आता तो ड्रायव्हिंग करायच्या आधी देशी दारूच्या दुकानात जाऊन 4 डोस मारायला गेला का झालं कल्याण. म्हणजे तुम्हाला ड्रायव्हर कसा पाहिजे? का ड्रायव्हिंग करताना, ड्रायव्हिंग करण्याच्या आधी आणि करताना दारू पिऊन ड्रायव्हिंग करू नये. चांगला ड्रायव्हर पाहिजे. डाव्या हाताने चाललं तर डाव्या हाताने चाललं पाहिजे. ओव्हरटेक कसं करायचं त्याचे नियम आहे. मीच आहे ट्रान्सपोर्ट मंत्री. आता तुमच्यापैकी अनेक लोक ड्रायव्हिंग लायसन तयार करतात, काही RTO जाऊन जमवून घेतात, बनवून घेतात, मग ते ऍक्सिडेंट होतात. म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये नियमाचं पालन करणं आणि नियमाचं पालन केलं तरच संविधान यशस्वी होणार आहे. आणि म्हणून संविधान चांगलं आहे, पण नेते जर बरोबर नसतील, पार्टी बरोबर नसेल तर सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. मी कोणा पक्षाबद्दल नाही बोलत. आता राजकारण झाला पैसा कमवण्याचा धंदा, जो तो भिडूनच आहे. भाषणामध्ये फोकणाला खूप मारतात, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज सगळं बोलतात, आणि तिकडं नकाशा सँक्शन करायचा, पैसे आण म्हणते पहिले. म्हणजे नोकरी लावून देतो, पैसे दे, ठेका देतो, पैसे दे, याचे 1%, त्याचे 2%, त्याचे 4%. पैसा कमावणं गुन्हा नाही आहे, पण संविधानामध्ये जे सांगितलं आहे त्याच्यामध्ये मी जर जबाबदार नागरिक असेल तर मी कसा वागेन, जबाबदार अधिकारी असेल तर कसा वागेन, हा भावनात्मक विषय नाही आहे. भावनात्मक आहे, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की आपण सगळ्यांनी, समजा उद्या रस्त्यावर खूप ट्रॅफिक आहे आणि डाव्या हाताने जायचं आहे, इकडे मध्ये रॉंग साईड जर घुसले सगळे तर काय होईल? ट्रॅफिक थांबून जाईल, ॲक्सिडेंट होईल. तेव्हा नियमाप्रमाणे आपल्याला जायचं आहे आणि लोकशाहीचं पालन करायचं आहे, संविधानाचं पालन करायचं आहे, ही जबाबदारी आपल्यावर आहे. आपण सगळ्यांनी जर हे पालन केलं तर आपल्या देशाचा विकास होणार आहे, समाजाचा विकास होणार आहे, राज्याचा विकास होणार आहे आणि समाजाचा विकास म्हणजे शेवटच्या माणसाचा विकास होणार आहे. आता राजकारणात वेगळं, मी थोडा राजकारण धंदा म्हणून काही मी स्वीकारलं.
मी 75ची आणीबाणी जेव्हा लागली तेव्हा जयप्रकाश नारायणांच्या नेतृत्वाखाली संविधानाची मोडतोड झाली. इंदिरा गांधींनी त्यावेळी स्वतःच्या फायद्याकरता संविधानाचं तोडून मोडून टाकलं. त्यावेळी लोकांना जेलमध्ये टाकलं. Maintenance of Internal Security Act, MISA. आता तुमच्यापैकी इमर्जन्सी कोणी पाहिली मला माहिती नाही. मी त्यावेळी विद्यार्थी होतो. माझ्या आजोबा मामा जेलमध्ये होते, आजोबा मेले, त्यांचा पॅरोल नाही मिळाला. 3 दिवस त्यांचं शव तसंच ठेवलं होतं. भयंकर त्रास दिला लोकांना, मारलं पोलीस स्टेशन जाऊन. काही सरकारच्या विरुद्ध त्यावेळी एक सुप्रीम कोर्टात केस झाली होती. अटर्नी जनरल निरेन डे होते, खोब्रागडे साहेबांना माहिती असेल. त्यावेळी वकिलांनी प्रश्न विचारला हेबियस कॉर्पसमध्ये, मिसामध्ये, की एखाद्याला अन्यायकारक रीतीने जर कलेक्टरने किंवा पोलीस कमिशनरनी अटक केली असेल तर त्याला न्यायालयात न्याय मागण्याचा अधिकार नाही आहे का? तेव्हा निरेन डेंनी असं उत्तर दिलं, sir, milord, I am sorry, we have emergency. जर एखाद्या पोलीसवाल्यानी निरपराध व्यक्तीला गोळी जरी मारली तरी ज्याला गोळी लागेल त्याच्या परिवाराला किंवा त्याला न्यायालयात न्याय मागण्याचा अधिकार नाही, कारण इमर्जन्सी लागली आहे. आणि मग आपल्या देशाचं लोकशाही स्वातंत्र्य, विचाराचं स्वातंत्र्य, लेखनाचं स्वातंत्र्य, बोलण्याचं स्वातंत्र्य, मूलभूत अधिकार हे तेव्हाच टिकतील जेव्हा आपल्या सगळ्यांना त्याच्याबद्दल कमिटमेंट असेल. आपण सांगितलं की जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्स याच्या आधारावर आपण डिस्क्रिमिनेशन नाही करणार कोणाला. माणूस हा जातीने मोठा नाही, माणूस हा गुणाने मोठा आहे. आता मताच्या राजकारणाकरता सगळेच ब्लॅकमेल करतात. मला लोकसभेत मी उभा होतो, मी सांगितलं यांना, मी नाही करत म्हणलं, द्यायचं तर द्या होत नाही तर नका देऊ. मी पब्लिकली सांगितलं, जो करेगा जात की बात उसको कसके मारूंगा लात. मी सांगितलं सगळं नागपूर माझा आहे, सगळी जनता माझी आहे, सगळ्या जनता माझा परिवार आहे, मी नागपूरचा आहे आणि जनता माझी आहे. मी एक गोष्ट सांगतो, मी जेव्हा मंत्री होतो तेव्हा हिंगण्याच्या ITI मध्ये माझ्या चुलत बहिणीने अर्ज केला, ती सिलेक्ट झाली. जागा ओपनची होती.